आपले छान मऊ लुसलुशीत malpua तयार आहेत. आपण त्यावर थोडासा पाक घेऊया. मी पाक घालून घेतलाय साखरेचा थोडासा त्याच्यावरती. आता हे खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत हे. खूप छान असे malpua तयार आहेत. नमस्कार, मी मिनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते मिनल्स कुकिंग किचनमध्ये. आज आपण बघतोय एक गोड पदार्थाची रेसिपी आणि ती म्हणजे malpua. घरच्या घरी आपल्याकडे जे साहित्य अवेलेबल असतं त्यापासून आपण malpua कसा बनवू शकतो ते पाहूया. आज आपण बघतोय गव्हाच्या पिठापासून malpua कसा बनवायचा ते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्या पावपट म्हणजेच 1/4 आपण बारीक रवा घेतलाय. जेवढं गव्हाचं पीठ आहे त्याच्याच पावपट रवा आहे आणि तेवढीच साखर, म्हणजे जेवढा रवा आहे तेवढंच 1/4 आपण पिठी साखर घेतली आहे. 1 चमचा आपण वेलची पूड घेतली आहे आणि आपण अर्धा चमचा बडीशोपची पूड घेतली आहे. आपण 1 वाटी साखर घेतली आहे. आपल्याला तेवढंच पाणी लागेल तळण्यासाठी तूप आणि दूध आपण फुल क्रीम मिल्क घेतले आणि ह्या दुधामध्ये मी साही घेतली आहे. आपण दूध तापवल्यानंतर जी साय येते, जी मलईवरती येते तीही मी घेतली आहे. आणि आपल्याला साधारण 2 ते 2.5 कप दूध लागेल आणि तसंच 12 ते 15 काड्या केशरच्या. पण तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही. एका बाउलमध्ये सगळ्यात आधी आपण घेऊया गव्हाचं पीठ, त्यानंतर आपण घेऊया बारीक रवा. हा बारीक रवा आहे, तुमच्याकडे जर नॉर्मल रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर आपण घेऊया पिठी साखर. जर तुमच्याकडे आपल्याकडे जी नॉर्मल साखर असते ती असेल तर तुम्ही तीही मिक्सरला फिरवून घ्या. त्याचप्रमाणे आपण घेऊया अर्धा चमचा बडीशोपची पूड आणि तसंच अर्धा चमचा वेलची पूड. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण हे सुकेच एकजीव करून घेऊया. हे बघा, आपले सगळे जिन्नस आता एकजीव झाले आहेत. आपले जिन्नस म्हणजे इन्ग्रेडियंट्स एकजीव झाल्यानंतर आपण ह्यामध्ये दूध घेणार आहोत. हे बघा, हे फुल क्रीम मिल्क आहे. फुल क्रीम म्हणजेच ज्यामध्ये जास्त मलई किंवा साय येते ते आहे आणि मी हे साई सकटच दूध घेतलं आहे. छान मलई आहे आणि ते मी आता ह्या इन्ग्रेडियंट्समध्ये, ह्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे. आपण थोडं थोडं दूध ॲड करूया आणि हे मिक्स करूया.
आपण थोडं थोडं दूध घेणार आहोत. हळूहळू हळूहळू हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स होतील. पुन्हा आपण थोडं दूध घेऊया. आपल्याला साधारण 2.5 कप दूध लागेल. हे बघा, मी अजून 1 कप दूध घेतले, तेही मी थोडं थोडं आता ॲड करते. आणि आपण पुन्हा हे बॅटर, हे मिश्रण एकत्रित करूया. आपण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आपण हे मिश्रण दुधामध्येच मिक्स करायचं आहे. मी पुन्हा थोडं दूध घेते. थोडं थोडं दूध घेऊनच आपल्याला हे बॅटर रेडी करायचं आहे. हे बघा, आपलं बॅटर आता रेडी आहे. ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. ही अशी एक धार आपल्याला हवी आहे. हे जेव्हा बॅटर खाली पडतंय तेव्हा ते स्वतः स्प्रेड होत आहे, म्हणजे आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे. आपल्याला साधारण 2.5 कप दूध लागलं आहे ह्या बॅटरसाठी. एकदम परफेक्ट बॅटर आहे आपलं. आणि आपण आता हे बॅटर 10 ते 15 मिनटं झाकून ठेवून देऊया. आपण आता साखरेचा पाक करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करत ठेवलं आहे. हा पॅन गरम झाला आहे. आपण आता त्यात घेऊया 1 वाटी साखर. आता आपण घेऊया 1 वाटी पाणी. आपण गॅस मीडियम आचेवरती ठेवला आहे. आणि आता साखर पूर्णपणे पाण्यात विरघळून घ्यायची आहे. आपल्याला 1 तारीचा पाक किंवा 2 तारीचा पाक नाही करायचा आहे. आपल्याला एक साधारण नॉर्मल साखरेचा पाक करायचा आहे. आता आपण ह्यामध्ये घेऊया वेलची पूड. अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे. तसंच आपण केसर घेऊया. केसर घेतल्यामुळे ह्याला छान फ्रेग्रन्सी येईल आणि कलरही येईल, पण तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही नाही घेतलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही. आता हे छान पाक तयार होईपर्यंत आपण असंच गॅसवर ठेवूया. आपलं बॅटर रेडी आहे. 15 मिनटं झालेली आहेत. ही बघा, अशी छान कन्सिस्टन्सी आपली रेडी आहे बॅटरची. आणि आपण आता ह्याचे malpua करून घेऊयात.
आपण इथे पॅन तापत ठेवला होता आणि त्यामध्ये तूप घेतलंय. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल घेतलं तरीही चालेल. ही तुम्ही तूप घेतलेली लेवल बघू शकता. आपल्याला इतकंच तूप घ्यायचं आहे, पूर्ण पॅन भरून आपल्याला तूप नाही घ्यायचं आहे. मी गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे. मीडियम फ्लेमवरती आपलं तूप तापलं की आपण ह्यात malpua करून घेऊया. हे बघा, आपलं तूप आता छान तापलं आहे आणि आपण आता ह्यामध्ये malpua करून घेऊया. हे बघा, आपले malpua स्वतः छान पसरत आहेत. तुम्ही थोडं प्रेस करू शकता. आपण एकावेळी 3 malpua बनवून घेऊया. हा पॅन तेवढा मोठा आहे की 3 malpua बनवून होतील. आणि मी छोटे छोटे malpua बनवते, तुम्हाला जेवढे हवेत त्या साईजचे तुम्ही malpua बनवू शकता. मी ज्या साईजचे malpua बनवते ते 3 एका वेळी बनवू शकतात. आता आपण थोडी वाट बघूया. आपले malpua एका साईडने पूर्ण शिजल्यानंतर आपण हे पलटी करूया. ह्या साईडच्या कडा आहेत त्या आपल्या डार्क ब्राऊन गोल्डन झाल्यानंतर आपण हे malpua पलटी करणार आहोत. आपल्याला तेव्हा कळू शकतं की आपले malpua झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता हा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे आपले malpua एका साईडने झालेले आहेत. हे आता पलटी करूया. तुम्ही असं फोकच्या साहाय्याने किंवा दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे पलटू शकता. वाव, मस्तच गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि हे छान असे फुलले आहेत. अगदी खूप छान असा कलर दिसतोय. आता दुसऱ्या साईडनेही छान हे शिजतील, ह्याला गोल्डन ब्राऊन कलर येईल. त्यानंतर आपण हे काढून घेऊया. एका साईडला आपला साखरेचा पाक तयार होतोय, तोही आता होत आलाय आणि तोपर्यंत आपले हे मालपोहाही तयारच होतील. हे बघा, आता आपले malpua दुसऱ्या साईडने झालेले आहेत. आपण ते काढून घेऊया. मी फोकच्या साहाय्याने एक्स्ट्रा तूप काढून घेते. आणि हां, आत्तापर्यंत जर तुम्ही minal's cooking kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बाजूच्या बेल आयकनच्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तसंच जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा. त्याचप्रमाणे तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्ही ह्या माझ्या रेसिपीच्या लिंक फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती तुम्ही इतरांशी शेअरही करू शकता. आता आपण बाकीचं जे बॅटर आहे त्याचेही असेच 3-3 करून malpua करून घेऊया. हे बघा, हे असंच पसरतंय बॅटर. प्रेस नाही केलं तरीही काही प्रॉब्लेम नाही.
आपण आधीच्याच प्रमाणे हेही malpua छान असे फ्राय करून घेऊया. हे बघा, आता हेही malpua आपले रेडी होत आहेत. मी हेही पलटते. वाव, खूप छान ह्याचाही रंग आलाय. हेही malpua आपले रेडी होतील तोपर्यंत आपण आधीचे malpua साखरेच्या पाकात घेऊया. हा बघा, आपला साखरेचा पाक रेडी आहे. आपला साखरेचा पाक थोडा गरम असला पाहिजे, म्हणजे malpua छान मऊ लुसलुशीत होतील. आपण आता ह्यामध्ये malpua घेऊयात. हे बघा, मी malpua घेते ह्यामध्ये. आपण एकावेळी 3 malpua ह्यामध्ये घेऊ शकतो. जसं तुमचं पॅन असेल त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा. मी जे पॅन घेतले त्यामध्ये हे 3 malpua एकावेळी राहू शकतात. आपण हे एका साईडने 2 मिनटं ठेवणार आहोत, नंतर पलटी करणार आहोत. हे मी हे दुसऱ्या बाजूने पलटले होते आणि आता हे आपले malpua रेडी आहेत, ते काढून घेऊया. छान असे मऊ लुसलुशीत आपले malpua रेडी आहेत. आपण हे आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत हे. हे आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आपले छान मऊ लुसलुशीत malpua तयार आहेत. आपण त्यावर थोडासा पाक घेऊया. मी पाक घालून घेतले साखरेचा थोडासा त्याच्यावरती. आता हे खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत हे. खूप छान असे malpua तयार आहेत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची मनापासून वाट बघते. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस.